विद्यार्थ्यांना विद्यार्थी कवडीच्या सहाय्याने पूर्णांक संख्येचा गुणाकार व भागाकार हे करीत आहेत. कवडीच्या सहाय्याने संख्या तयार करून त्यावर आधारित हा खेळ आहे. सर्वप्रथम साखरे कवड्या टाकील. स्टार्ट.
चार ऋण पाच धन.
सरळ पडलेल्या धन आणि उलट्या पडलेल्या कवड्या ऋण. याप्रमाणे इथं किती आल्यात मग? पाच धन चार ऋण. संख्या लिहून घेतलेली आहे विद्यार्थ्यांनी, गुणाकार करीत आहेत. पुढची मुलगी, ते नंतर करीत बसा.
एक ऋण आठ धन.
एक ऋण, एक ऋण आणि आठ धन.
आणि आठ धन.
करेक्ट. घ्या लिहून.
सात.
हां, इकडं दुर्गा, चांगलं घोळून टाकत जा.
सात ऋण दोन धन.
सात ऋण दोन धन, सात उणे दोन धन अधिक असं म्हणला तरी चालते. धन म्हणा काही म्हणा, प्लस म्हणा. चला कोण टाकायला? कोमल चाल, कोमल चल,
चार धन पाच ऋण.
जोरात सांगत जा. चार धन चार ऋण. चला पुढची.
पाच ऋण चार धन.
पाच ऋण चार धन. Very good.
पाच धन सर तीच चार ऋण.
पाच धन चार ऋण. चल.
सहा धन चार तीन ऋण.
सहा धन तीन ऋण. अशा प्रकारे दोन राऊंड खेळ खेळा आणि ज्यांचे सर्वात जास्त उत्तरे बरोबर येतील, साखरेवर आली आता टाकायची, तिचा पहिला नंबर. नंबर दोनला राहिलेली सगळ्यांचे तर आलेच पाहिजे, सगळ्यांचाच नंबर पहिला आला पाहिजे. आणि शेवटीला निकाल जाहीर करण्यात येईल. चार धन.
दुर्गा, दुर्वा ते घे, इकडे घे. यांना लक्षात येणार गेले हे रिकाम्या यांना देऊन टाका ना. सांगत जा की धन किती ऋण किती. कोण टाकल्यात त्या कवड्या?
चार धन आणि पाच ऋण.
बंद.